अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त नेवासा फाटा येथील श्रीराम भक्तांनी फटाक्यांची आतिषबाजी करत हा उत्सव उत्साहात साजरा केलाय. अयोध्या येथील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या सोहळ्याचा उत्सव नेवासा फाटा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने नगरसेवक सचिन नागपुरे यांनी फटाक्यांची आतिषबाजी सोबतच नागरिकांना लाडू वाटत आनंद साजरा केला. तर नागरिकांनी हा दिवस दिवाळी म्हणून साजरा केला. यावेळी रिक्षा चालक मालक संघटनेचे भरत वालतुरे, श्रीनिवास डहाळे, किरण डाके, सोमा गोरे, बाळासाहेब निकम, कैलास धारकर, दिनेश लष्करे, कुंडलिक लष्करे, रामेश्वर कुंडारे, अविनाश खंडागळे, बाबा दगडे, दिनेश सरगये आदी चालक मालक उपस्थित होते.
जय श्रीराम,
जय जय श्रीराम. भारताचे आराध्य दैवत, अखंड हिंदुस्थानचे जे दैवत आहे श्रीराम यांचा 500 वर्षाचा वनवास आज संपला आहे आणि आज भारतवासियांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आज भारतीयांनी दिवाळी साजरी केली आहे. भारतातच नव्हे तर परदेशात देखील या राम भक्तांनी आज दिवाळी साजरी करून आनंद आणि जल्लोष साजरा केला आहे. या ठिकाणी लाडू वाटप असेल, प्रसाद वाटप असेल, भजन कीर्तन असेल, दिवे लावणे, रांगोळी काढणे अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम या ठिकाणी आज तालुक्यामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, त्याचप्रमाणे पूर्ण देशात आणि देशाबाहेर चालू आहेत. या अभिमानाच्या आणि गर्वाच्या दिवशी आम्हाला सर्व भारतीयांना आणि हिंदुत्ववादी संघटनांना, त्याचप्रमाणे राम भक्तांना अतिशय गर्व झाला आहे आणि राम भक्तांना जो कला आहे त्याचा आनंद हा दिवाळीप्रमाणे साजरा करत आहेत. असाच आनंद दर 22 तारखेला साजरा करावा अशी सर्व राम भक्तांना विनंती करतो.
रामसेवक म्हणून आज जो आनंद झालेला आहे हा एकदम म्हणजे अविस्मरणीय आनंद आहे आणि जे स्वप्न होतं आमचं ते आज पूर्ण झालेलं आहे.
प्रतिनिधी ज्ञानेश सिन्नरकरसह अल्ताफ इनामदार, news today 24, Nevasa, Ahmednagar.